Pushpa म्हणजे फ्लॉवर समजलात का? फायर आहे मी फायर या डायलॉगनं सोशल मीडियावर अक्षरशः धुमाकूळ घातला होता. दाक्षिणात्य सुपरस्टार अल्लू अर्जुनचा पुष्पा the rise या चित्रपटातील हा डायलॉग होता. बॉक्स ऑफिसवर प्रचंड प्रतिसाद मिळाल्यानंतर आता या चित्रपटाचा सिक्वेल प्रेक्षकांच्या भेटीला येण्यासाठी सज्ज झालाय. अल्लू अर्जुनच्या वाढदिवशी पुष्पा the rule याचा टीझर प्रदर्शित करण्यात आला. जवळपास 1 मिनिटाच्या ट्रेलरमध्ये अल्लू अर्जुनचा जबरदस्त अंदाज पाहायला मिळालाय. या टीझरनं चित्रपटाविषयी आणखी उत्सुकता वाढवली आहे. पुष्पा 2चा हा टीझर पाहिल्यानंतर पहिल्या भागापेक्षा हा दुसरा भाग अधिक पॉवरफुल असल्याचं दिसून येत आहे. यामध्ये अल्लू अर्जुन कालीदेवाच्या लुकमध्ये पाहायला मिळतोय. गंगम्मा तल्ली याच्या जत्रेमधील ॲक्शन सिक्वेन्सची झलक या टीझरमध्ये पाहायला मिळते. गंगम्मा तल्ली ही जत्रा तिरुपतीमधील प्रचलित प्रथा आहे. दरवर्षी ही जत्रा आठवडाभर साजरी केली जाते. अखेरच्या दिवशी पुरुष महिलांच्या पोशाखात तयार होतात आणि गंगम्माचं रूप धारण करतात. गंगम्मा तल्ली म्हणजे गंगम्मा आई ही वाईट प्रवृत्तीचा नाश करणारी मानली जाते. Bureau report, news desk, महानगरची लाईफलाईन, metronews.